शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नेमकी या व्हिडिओमध्ये आपण तुम्हा सर्वांना माहिती देणार आहोत की आपण टरबूज लागवड जी करणार आहात तर टरबूज लागवडीपासून ते टरबूज उत्पादन येईपर्यंत आपल्याला काय काय कामं शेतीमध्ये करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं जे नियोजित उत्पादन आहे ते नियोजित उत्पादन तुम्ही चांगल्यात चांगलं मिळवू शकता. म्हणजे साधारण वीस टनापासून ते चाळीस टनापर्यंत एकरी उत्पादन हे आपण कसं मिळवू शकतो. त्या अगोदर आपल्या चॅनलला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर subscribe करा.
Like, comment, and subscribe.
आतापर्यंत तुम्ही Like केलं नसेल तर लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना पण पाठवा. तर मित्रांनो, टरबूजमध्ये लागवड करताना आपल्याला एक चांगला बेसल डोस देणं आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्ही एन पी के घ्या, मायक्रोन्यूट्रंट घ्या, त्यानंतर रिजंट जी आर सारखं जे कीटक आणि बुरशीपासून वा हे करू शकता, निमोळे जे खत आहे त्याचा वापर करा. या पद्धतीने व्यवस्थित बेसल डोस बनवून मित्रांनो त्या बेसल डोसचा वापर आपल्याला सुरुवातीला करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपलं जे अंतर आहे, जर तुमची जमीन भारी असेल, मध्यम असेल तर साधारण साडेपाच ते सहा फुटाच्या अंतरावरती बेड आपल्याला तयार करायची. त्या बेडवरती आपल्याला दीड फुटाच्या अंतरावरती लागवड करायची आणि मल्चिंग जे आहे वीस ते पंचवीस मायक्रॉनमधलं चांगल्या कंपनीचं चांगलं आणा, जेणेकरून ते फाटणार नाही, व्यवस्थित टिकेल शेवटपर्यंत. या पद्धतीने असं मल्चिंग आपल्याला आणून ड्रीप व्यवस्थित आथरून त्या अर्धा अर्धा फूट दोन्ही साईडनी आपल्याला नागमोडी पद्धतीने छिद्रे हे साधारण दीड फुटावरती पाडायचे. तुम्ही रोप किंवा बियाण्याची लागवड ही साधारण टरबूजमध्ये करू शकता. टरबूजमध्ये लागवड केल्यानंतर आपल्याला पहिल्या तीन आळवण्या करणं आवश्यक आहे. आपल्याला आळवणी जी करायची, जर तुम्ही बियाणं लावला असेल तर उतरून आल्यानंतर दोन दोन पानावर ज्यावेळेस येईल त्यावेळेस एक आळवणी करणं आहे, त्यानंतर परत चार ते पाच दिवसांनी एक आळवणी करणं आहे आणि त्यानंतर परत एक तिसरी जी आहे ती चार ते पाच म्हणजे पंधरा दिवसाच्या आत आपल्याला तीन आळवण्या करून घेणं आहे. फवारणी ही आपल्याला पहिल्या दहा दिवसाच्या आतमध्ये बायो तीनशे तीन बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिडसारखी पहिली फवारणी घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक साधारण आठ ते दहा दिवसाच्या अंतराने वेगवेगळ्या फवारण्या घेणं फार आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण लागवड केल्यानंतर साधारण पंधरा दिवसामध्ये आपल्याला पिवळे बोर्ड जे येलो स्टिकी बोर्ड आहे ते लावायचे, निळे बोर्ड म्हणजे ब्ल्यू स्टिकी बोर्ड आपल्याला लावायचे. आता पांढरेसुद्धा येतात, पांढरे स्टिकी बोर्ड, जेणेकरून जे रस शोषणारे कीटक आपल्या टरबूज या पिकावरती अटॅक करतात ते पूर्णपणे त्याला चिटकतात, त्यामुळे आपल्याला फवारणी खर्च वाचतो आणि होणारं नुकसानसुद्धा मित्रांनो आपल्याला टाळता येतं. त्यामुळे आपल्याला ते लावायचं. त्याचबरोबर तुमचं सेटिंग हे साधारण तीस ते पस्तीस दिवसाच्या कालावधीमध्ये चालू होत असतं. त्या अगोदर त्या आठ त्या आठ ते दहा दिवसा अगोदर आपल्याला जी फळमाशी आहे यासाठी मक्षिकारी जो ट्रॅप येतो, ग्लास येतो आणि वडी येते मित्रांनो, तर त्याची तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची. आपल्या पूर्ण क्षेत्रावरती आपल्याला ते वेगवेगळ्या अंतरावरती ते लावायचे, त्यामध्ये तुम्हाला फळमाशी जी आहे जमा झालेली दिसेल, म्हणजे पुढचं होणारं नुकसान हे तुम्हाला टाळता येतं मित्रांनो. तुमची सेटिंग ज्यावेळेस सुरुवातीला वाढीसाठी आपल्याला एकोणीस एकोणीस वापरायचं आहे, त्यानंतर जसं ही वाढायला चांगली सुरुवात होते, फुटवे वाढ करायला सुरुवात करते त्यावेळेस बारा एकसष्ट, आणि ज्यावेळेस तुमची सेटिंग कालावधी येते बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन याचा वापर करायचा मित्रांनो, जेणेकरून सेटिंग ही चांगल्यात चांगली सेटिंग होईल मित्रांनो. यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची खताची. तर त्यानंतर आपल्याला कोणतं द्यायचं आहे, तेरा चाळीस तेरा हे तुमचं साधारण तुम्ही फळ जे आहे एक किलो होईपर्यंत देऊ शकता. त्यानंतर झिरो तेरा झिरो पंचेचाळीस याचा वापर करू शकता दोन ते अडीच किलो होईपर्यंत. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस वापरताना योग्य प्रमाणात वापरा, जास्त प्रमाणात वापरू नका. डी एफ देणंसुद्धा आपल्याला फार आवश्यक आहे. डी एफ साधारण दोन ते तीन लिटर आपल्याला एक वेळेस द्यायचे, पंधरा दिवसाच्या अंतराने दोन टप्प्यामध्ये आपल्याला डी एफ देणं आवश्यक आहे. फळ जर दोन ते अडीच किलो तीन किलोपर्यंत जर झालं, शेवटच्या टप्प्यामध्ये झिरो बावन्न चौतीस आपल्याला तोपर्यंत द्यायचं आहे. आणि गडद रंग येण्यासाठी, जास्तीत जास्त साईज बनण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नासचा वापर हा तुम्ही करू शकता मित्रांनो. फक्त झिरो झिरो पन्नासचा ज्यावेळेस वापर करणार आहात तर त्यावेळेस तुमचं आठ ते दहा दिवसांनी तुमचं फळ तुटणं हे फार आवश्यक असतं. फळ ज्यावेळेस तुटणार आहे त्याच्या आठ ते दहा दिवस अगोदर झिरो झिरो पन्नास आणि बोरॉन कॅल्शियम नायट्रेट याचा वापर तुम्ही करू शकता मित्रांनो. तर ही झाली ही एकंदरीत कामे आहेत मित्रांनो. या पद्धतीने आपण जर कामे केली, फक्त फवारणी ही आठ ते दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला करायची आहे. आणि प्रामुख्याने भुरीचा अटॅक हा तुमचं फळ सेटिंग झाल्यापासून पुढे होत असतो किंवा विल्टिंगसुद्धा मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता असते. जर धुका आला असेल किंवा वातावरणामध्ये अचानक बदल जर झाला असेल तर आपल्याला चांगलं बुरशीनाशक, कीटकनाशक, अळीनाशक याचा वापर करणं आवश्यक आहे. भुरीसाठी तुम्हाला कंटिन्यू पंधरा दिवसातून एकदा फवारणी घेणं आवश्यक आहे, विल्टिंगसाठी घेणं आवश्यक आहे आणि फळासाठी लागणारे अन्नद्रव्य हे पिकाला तुम्ही फवारणीद्वारे द्या किंवा जमिनीतून ड्रीपद्वारे द्या, परंतु त्याची पूर्तता ही वेळोवेळी आपल्याला करणं फार आवश्यक आहे. त्यासाठी तुमच्या कुठल्या अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा की कुठली अडचण तुमची आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या टरबूज उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तुमची कुठली अडचण असेल तर ती अडचण आपण नक्की दूर करू मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.